श्री गणेशाय नमः. तुमचं स्वागत आहे या दिव्य मार्गदर्शनात. मी घेऊन आले मेष राशीच्या जन्म झालेल्या सर्व भावंडांसाठी ऑगस्ट 2025चे सविस्तर राशी भविष्य. जर तुम्ही मेष राशीचे असाल किंवा तुमची चंद्र राशी, लग्न राशी, नामाक्षर च वरून सुरुवात होत असेल, ल वरून, तर हे भविष्य तुमच्यासाठीच आहे. पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. सूर्य तुमच्या चौथ्या घरात आहे. घर, कुटुंब व माता. मंगळ दुसऱ्या घरात. दुसरा घर वाणी आणि पैसाचा असतो. चंद्र या आठवड्यात सुरुवातीस सहाव्या घरात आहे. तुमचा दिवस निहाय 1 ऑगस्टला थोडं चंचल मन होऊ शकतं, चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता. 2 ते 3 ऑगस्टला भावनिक तणाव, सासरचे प्रश्न उद्भवू शकतात. 4 ऑगस्टला अचानक खर्च, प्रवास टाळा. 5 ते 6 ऑगस्टला घरगुती वाद होण्याची शक्यता आहे. वडीलधाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. 7 ऑगस्टला थोडे धैर्य, आत्मपरीक्षण करा. संबंधित जीवन भाग. प्रेमामध्ये गैरसमज होऊ शकतात, एकतर्फी अपेक्षा वाढतील. नोकरीसंबंधी बॉसशी बोलताना विचारपूर्वक बोला. व्यवसायामध्ये नवीन डील सध्या थांबवा. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता राहणार नाही, त्यासाठी रिव्हिजन करा. स्त्रियांसाठी आई व सासूबाईंचे मतभेद होऊ शकतात. कुटुंब व नातेवाईक यांच्या बाबतीत संवाद कमकुवत, वाद टाळा. तुमच्यासाठी उपाय, लाल वस्त्रे घालावे. ओम भीमाय नमः 21 वेळा जप करा दररोज. दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. तुमच्या ग्रहस्थिती, शुक्र पंचमात असल्यामुळे प्रेमासंबंधासाठी हा काळ अनुकूल असेल. बुध तृतीयात असल्याने संचार वाढेल. तुमचा दिवस निहाय 8 ते 9 ऑगस्टमध्ये प्रेमात संवाद, मैत्री जुळेल. 10 ऑगस्टला प्रवासाचा योग होईल. 11 ते 12 ऑगस्टमध्ये शेअर्स गुंतवणूकपासून दूर राहा. 13-14 ऑगस्टसाठी विद्यार्थ्यांसाठी योग्य दिवस आहे. संबंधित जीवन भाग. प्रेमामध्ये एकत्र वेळ घालवाल, फिल्म बघायला जाल. नोकरी असणाऱ्यांनी संधी आहे, नवीन प्रस्ताव येतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी मुनाफा कमी पण स्थिर राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी योग्य काळ आहे. स्त्रियांसाठी सौंदर्य, सेल्फ केअरचा काळ आहे. कुटुंबांसाठी भावंड मदतीला येतील. तुमच्यासाठी उपाय, गुलाब फुलं वाहा देवीला. मंगळवारी संपूर्ण दिवस मीठ टाळा.
तिसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. तुमची ग्रहस्थिती: गुरु एकादशात असल्यामुळे लाभयोग आहे. चंद्र चतुर्थात असल्यामुळे मन गोंधळलेले राहील. तुमचा दिवस निहाय 15 ऑगस्टला देशप्रेम उत्सवचा दिवस राहणार. 16 ते 17 तारखेला सरकारी लाभ होऊ शकतो. गृहनिर्माण निर्णय, स्वतःचे घर घेण्याची तुमची मनात कल्पना येऊ शकते. 18 ते 19 मानसिक अशांतता लाभेल. 20 ते 21 संतुलन साधा. बिझनेस पार्टनरशी खुला संवाद ठेवा. संबंधित जीवनभाग: प्रेमामध्ये, रिलेशनशिपमध्ये असणाऱ्यांना कमिटमेंट वाढेल. नोकरीत असणाऱ्यांना, सरकारी नोकरीवाल्यांना बढतीची शक्यता. व्यवसाय: नवीन ठिकाणी शाखा उघडण्याचा विचार येईल. विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपचा योग आहे. स्त्रियांसाठी फॅमिली प्लॅनिंगबद्दल विचार येईल. कुटुंबांसाठी वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद लाभतील. उपाय: नंदी बैलाला गूळ द्या. गुरुवारी स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. तुमची ग्रहस्थिती: चंद्र हा सप्तम व अष्टमात असल्यामुळे रिलेशनशिपमध्ये कटुता येईल. शनी दहाव्या घरात असल्यामुळे कठोर परिश्रम होईल. तुमचा दिवस निहाय 22 ते 23 तारखेला प्रवास, जोडप्यांमध्ये चर्चा होऊ शकते. प्रवासचा योग आहे. 24-25 तारखेला आर्थिक फायदा होऊ शकतो. जुनं कर्ज परत मिळेल. 26 ते 28 तारखेला ऊर्जा कमी वाटेल. ध्यान करा. मन विचलित होऊ शकतं. 29 ते 31 तारखेला जुनी मित्रमंडळी भेटतील. तुमचा संबंधित जीवनभाग: प्रेमामध्ये नव्याने सुरुवात होईल. माफी कराल. नोकरीमध्ये मोठा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट भेटेल. तुम्हाला लाभ भरपूर होईल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात अधिक लक्ष लागेल. स्त्रियांचा या आठवड्यात घरात महत्त्वाचा निर्णय घेतील. कुटुंबामध्ये मंगल प्रसंग घडतील. तुमच्यासाठी उपाय: शनिवारी लोखंड दान करा. घरात लवंगा जाळा. वाईट शक्ती दूर होईल. प्रेम व वैवाहिक जीवनासाठी मेष राशीच्या लोकांसाठी प्रेमात चढ उतार राहील. विवाहयोग्य व्यक्ती भेटू शकते. जोडप्यांनी संवाद वाढवावा. विवाह झालेल्यांसाठी मुलांचे योग बनत आहेत. काही जुन्या नात्यांमध्ये मनस्ताप, त्यामुळे संयम आवश्यक. प्रेम, विवाह, जोडपी: काही जणांना जुना पार्टनर परत येईल. लग्नाचे योग विशेषतः 10 ते 20 तारखेदरम्यान बनत आहेत. विवाहितांसाठी मनमिळाऊपणा वाढेल. गर्भधारणेसाठी योग्य महिना ठरणार आहे.
नोकरी व व्यवसाय. IT, सरकारी, मीडिया क्षेत्रात असणाऱ्यांना यश मिळणार आहे. महत्त्वाची ऑफर येऊ शकते. व्यवसायात महिला पार्टनरला महत्त्व द्या. शेवटच्या आठवड्यात बँक कर्ज मंजूर होण्याची शक्यता आणि प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला बॉसचा पाठिंबा मिळू शकतो. व्यवसायात जुना क्लायंटकडून पैसे परत मिळतील. नवीन गुंतवणूक करणाऱ्यांसाठी वेळ योग्य नाही, थोडं थांबा. सरकारी कामांमध्ये यश लाभेल. आता विद्यार्थी वर्ग. सायन्स, कॉमर्स आणि लॉ क्षेत्रात प्रगती होईल. परदेशात शिक्षणाचा विचार पुढे जाईल. नव्या क्लासेस सुरू होतील. शिक्षणात एकाग्रता वाढेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना यश मिळू शकेल. टेक्निकल अभ्यास करणाऱ्यांसाठी विशेष काळ आहे. शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता. आता स्त्रियांसाठी. गरोदर महिलांनी डॉक्टरांचा सल्ला न चुकवता घ्यावा. सासरच्या व्यक्तींशी संयमात बोला. कारकीर्द आणि घर यामध्ये संतुलन साधा. तुमच्यासाठी मातृत्व योग बनत आहे. घरात निर्णयात सहभागी व्हाल. आरोग्यावर लक्ष देणे तुमच्यासाठी आवश्यक राहील. सासरच्या मंडळीबरोबर सलोखा वाढेल. आता कुटुंब, नातेवाईक आणि नातीगोती. सासर माहेर एकत्र येतील. भावंडांसोबत एखादी ट्रिप घडू शकते. वृद्धांची काळजी घ्या. वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयोगी. भाऊ बहिणींमध्ये प्रेम वाढेल. नातेवाईकांशी मनमोकळं बोलणे आवश्यक. काही क्षुल्लक वाद वाढू शकतात, पण तो शक्यतो तुम्ही टाळा. आता आरोग्याबाबतीत. या आठवड्यात ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. बीपी वाढू शकते. पाय दुखणी येऊ शकतात. तुळशीचे पान नियमित घ्या. योग व प्राणायाम सुरू करा. थकवा, डोकेदुखी, रक्तदाब वाढण्याची दाट शक्यता आहे. पचनसंस्थेवर ताण होऊ शकतो. योग व ध्यान केल्याने लाभ मिळेल. आता आर्थिक स्थिती जाणून घेऊया. या काळात गुंतवणुकीस अनुकूल काळ आहे. एखादी जमीन विकत घेण्याची संधी मिळेल. घर खर्च जरा वाढलेला असेल. सुरुवातीला खर्च जास्त होईल. शेवटच्या आठवड्यात लाभाचे योग बनत आहेत. जुना कर्ज फेडण्याची संधी, गुंतवणुकीचे नवे मार्ग दिसतील. तुमच्यासाठी या महिन्याचा उपाय: स्वामी समर्थांचे 3 दिवस आरती ऐका. प्रत्येक मंगळवारी लाल वस्त्रे धारण करा. रविवारचा उपवास करा. मानसिक संतुलन शांत राहील. तुमच्यासाठी उपाय आणि मार्गदर्शन. दर मंगळवारी मंदिरात गूळ अर्पण करा. ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा 118 वेळा जप करा. लाल रंगाचे वस्त्र किंवा रुमाल जवळ ठेवला तरी चालेल. अनाथ मुलांना मदत केल्याने तुमचा ग्रहदोष कमी होईल.
मित्रांनो, हा होता मेष राशीचा ऑगस्ट 2025चा संपूर्ण मासिक राशी भविष्य. जर तुमचा यावर विश्वास असेल तर कृपया हे व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वतःचा आत्मा शांत ठेवा, सद्गुरूंच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा आणि पुढे चला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.